नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीकडे जाणाऱ्या नंदी महाराजांना रायाने थांबवलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरी आता लगेच नंदी महाराजांच्या पाया पडते, हात जोडू लागते. तेव्हा नंदी महाराज मान डुलवतात आणि तिथनं बाजूला निघून जातात. आता मात्र हे लग्न मोडल्यामुळे इथे जीजीला तर धक्काच बसलेला असतो. जीजीचे डोळे आता पांढरे व्हायला लागले असते, तिला चक्कर आलेले असते. जीजी धडकन खाली पडते. सर्वजण आता जीजीकडे धावत येतात. जीजी काय झालंय तुला असे म्हणून आता इथे जीजीला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये जय मात्र खूपच ओरडत असतो, कारण त्याला खूप त्रास होत असतो. नंदी महाराजांनी मारल्यामुळे जयला खूपच लागलेलं असतं. त्याच वेळेस आता जय डॉक्टरांना म्हणू लागतो, डॉक्टर काहीतरी करा, पण माझा हा त्रास थांबवा, आता मला सहन होत नाही आहे, डॉक्टर लवकरात लवकर काहीतरी करा. डॉक्टर आता इथे जयला इंजेक्शन देत असतात. त्याच वेळेस राया येतो. राया मात्र जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच इथे घोरपडे म्हणू लागतो, ए राया तुला दात काढायला काय झालं, इथे मला त्रास होतोय, हे सगळं तुझ्यामुळे झालंय हा. तेव्हा लगेच राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे म्या काय बी नाही केलं, मी कुठे काय केलंय, जे काय केलं ना ते नंदी महाराजांनी केलंय. आणि घोरपड्या म्या तुला सांगितलं होतं विठुराया काही कधीही करू शकतो, पण तो माझं ऐकलं नाही. तुला वाटलं की मी खूपच हुशार, पण तुझी पापं भरलीत बरं का, तुझी कर्माची शिक्षा तुला मिळाली. बघ नंदी महाराजांनी काय धडक मारली ना. त्याच वेळेस कसं नंदी महाराजांनी घोरपडेला वरती उडवलेलं असतं आणि घोरपडे खाली पडलेला असतो. हे सगळे काही क्षण आता रायाला इथे आठवू लागतात. तेव्हा लगेच राया हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जय डॉक्टरांना म्हणू लागतो, डॉक्टर या रायाला इथनं बाहेर काढा, याने मला ही सगळी वेळ आणली माझ्यावरती, त्यामुळे मला हा राय इथे नकोय, मला खूप त्रास होतो, याला लगेच इथनं बाहेर काढा. तेव्हा डॉक्टर लगेच रायाला म्हणू लागतात, राया भाऊ काय चालू आहे तुमचं? राया आता रागाने डॉक्टरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, तुम्हाला काही नवीन सांगायचं आहे का? माझं जे काही चालू आहे ना ते अगदी बरोबर चालू आहे, त्यामुळे तुम्ही शांत बसा. जय मात्र इथे रायाकडे बघत असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या तुला त्रास होतोय का? खूप त्रास होतोय, पण काय करणार, आता तुझ्या कर्माची शिक्षा तुला मिळाली, आता तू इथे बेडवरती आलाय ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ माझं लग्न मोडलंय राया तू, आणि तुझ्यामुळेच मला इथे बेडवरती झोपावं लागतंय, बघ बघ माझी काय अवस्था झाली. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या मी म्हटलं होतं की नाही देवाच्या काठीला आवाज नसतो, त्यामुळे देवानेच तुला ही शिक्षा दिली, देवाला ललकारलं होतं ना तू, आता बघ तुझं काय झालं ते, खोटारडा आहेस तू, कारण मिस फायरला फसवत होता ना तू. लगीन म्हणजे काय रे, लगीन म्हणजे खेळ समजलाय का तू? लगीन म्हणजे विश्वास असतो, विश्वास, प्रेम असतंय, पण तसं तर तुझं काहीच नव्हतं, तू तर सगळ्यांना फसवत होता, म्हणूनच नंदी महाराजांनी तुला ही शिक्षा दिली. त्यामुळे मी तर फक्त निमित्त होतो, जे काही करायचं ना ते माझ्या विठुरायाने केलंय घोरपड्या, आता तू काळजी करू नको, आराम कर, मी ना तुला शुभेच्छा देतो, लवकरात लवकर ठीक हो, माझ्याकडनं तुला ना एवढ्या शुभेच्छा आहे बरं का.
जयला मात्र राग येतो, तो रायाकडे रागानेच बघत असतो. तेव्हा लगेच राया आता जोरदार दिशी त्याच्या छातीवरती मारतो आणि म्हणू लागतो, लागलं का घोरपडे, तुला त्रास होतो ना? इथे जय जोरजोरात ओरडत असतो. त्याच वेळेस राया हसतच तिथनं निघून जातो. जय लगेच उठून आता कॉटवरनं धावतच रायामागे निघतो. तेव्हा लगेच डॉक्टर जयला थांबवतो आणि म्हणू लागतो, काय चालू आहे जय घोरपडे तुमचं? अहो काहीच लागलेलं नाही आहे तुम्हाला, मग एवढं प्लॅस्टर वगैरे का केलं आहे तुम्ही, का हे सगळं नाटक करताय? तेव्हा जय म्हणू लागतो, ए तुला काही प्रॉब्लेम आहे का? मी बांधलं आहे ना हे सगळं प्लॅस्टर हाताला याला, मग तुला काही प्रॉब्लेम आहे का? लवकरात लवकर सिस्टरला बोलव आणि सलाईन वगैरे सगळं लावून घ्या, मला मला खूप लागले असं दाखवायचं सगळ्यांना. असे आता इथे जयने नाटक सुरू केलेले असते. त्याच वेळेस इकडे नाना, शशिकला सर्वजण आता इथे हॉलमध्ये असतात. तेवढ्यात मंजिरी आतमधनं धावत येते आणि म्हणू लागते, नाना तुम्ही सर्वजण इकडे, जीजी कुठे? तिच्यासोबत कोणीच नाही आहे का रूममध्ये? तिला बरं वाटत नाही आहे का? आपण तिला हॉस्पिटलला घेऊन जाऊया, चला पटकन. नाना मात्र गप्प बसलेले असतात. तेव्हा मंजिरी लगेच जीजीच्या रूममध्ये जाते. तेव्हा ती बघते तर जीजी रूममध्ये नसतेच. मंजिरी आता जोरजोरात जीजीला आवाज देऊ लागते. त्याच वेळेस ती हॉलमध्ये येते आणि नानांना विचारू लागते, नाना जीजी कुठे? ती कुठेच दिसत नाहीये, कुठे गेली? नाना मात्र गप्प असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, गेली तुझी जीजी. मंजिरी मात्र इथे शशिकला काकूकडे बघू लागते आणि म्हणू लागते, गेली म्हणजे कुठे गेली ती? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगं तुझ्या मामाच्या घरी, निखिलच्या मामाच्या घरी गेली ती, तिच्या भावाच्या घरी कायमची. तिला ना इथे कंटाळा आलाय, नको नको झालंय, त्यामुळे निघून गेली. आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय मंजिरी, तिला ना तुझं हे तोंडसुद्धा बघायचं नाहीये म्हणून इथून निघून गेली ती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय जीजी मामाच्या घरी निघून गेली आणि अशी न सांगता कशी गेली आणि एकटी कसं पाठवलं तुम्ही तिला? ती आजारी तुम्हाला माहीत नाही आहे का? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, मंजिरी एकटी नाही गेली ती, निखिल गेलाय तिला सोडवायला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण जीजी अशी कशी जाऊ शकते? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, कारण तिला तुझं हे तोंड बघायचं नाही आहे म्हणून ती इथनं निघून गेली. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय जीजीला माझं तोंड बघायचं नाही, असं नाही होऊ शकत. तेव्हा शशिकला म्हणू लागते, असंच झालंय, कारण तो तुझा गावगुंड मित्र राया, भंगा राया, तो लग्नात आला आणि त्याने सगळं काही व्य अस्ताव्यस्त करून लग्न मोडून टाकलं, सगळे गाववाले नावं ठेवतायत. अगं या तुझ्या वागण्यामुळे गावात कुठेही तोंड दाखवायची जागा उरली नाहीये. बघ बघ हे जयचे आई बाबा, अगं त्यांचा जरा विचार कर, त्यांना किती त्रास होत असेल. आणि मंजिरी हे फक्त तुझ्यामुळे झालंय, जयची आज जी काही अवस्था आहे ना ती फक्त तुझ्यामुळे झालंय. अगं ते हॉस्पिटलमध्ये. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी पण मी काय केलंय, या सगळ्याला कोण जबाबदारी, हे सगळं तुम्ही नाही ठरू शकत आणि मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघा एवढं सगळं होऊ नये तू म्हणते तू काहीच केलं नाही, कारण मंजिरी तो गुंड राया तुझाच मित्र आहे ना, मग तो भंगार राया तो तुझा यार आहे म्हणून त्याने हे सगळं लग्न मोडलं या, असं गाववाले म्हणतायत, मी नाही म्हणत. आता मात्र नाना गप्प बसून इथे शशिकलाकडे बघत असतात. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो आणि या सगळ्याचाच तुझ्या जीजीला त्रास होतोय म्हणून ती इथनं निघून गेली आणि आता ती तुझं तोंडही बघणार नाहीये. काय गरज होती तुला त्या भंगार रायाबरोबर दोस्ती करण्याची, असे आता शशिकला म्हणत असते. तेव्हा मंजिरी काही बोलणार तेच लगेच जयची आई समोर येते आणि मंजिरीच्या कानाखाली मारते. नानांना मात्र खूपच राग येतो. मंजिरी आता जयच्या आईकडे बघत असते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अहो काय करताय तुम्ही, माझ्या मुलीवर हात उचलण्याची हिंमतच कशी झाली तुमची, माझ्या मुलीला हातही लावू शकत नाही तुम्ही, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच जयची बायको म्हणू लागते, बायको होणार होतीस ना तू माझ्या जयची, अगं माझी होणारी सून होती ना, मग काय केलं तू जयसाठी सांग ना. त्याने तुझ्यावरती एवढं प्रेम केलं आणि त्याला काय मिळालं, त्याला फक्त तुझ्यामुळे आज त्रास होतोय, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा, हे सगळं कुणामुळे झालं हे आपण नंतर ठरवू, आधी आपल्याला जय आणि जीजीचा विचार करावा लागेल ना. तेव्हा लगेच आता जयची आई म्हणू लागते, नाही हे सगळं तुझ्यामुळेच झालंय, तो गुंडराया तो तुझा यार होता ना, अगं तो होता एक गुंड, पण तू तरी चांगल्या घरातली होती ना, तू जरा पाऊल नीट टाकायचं, कशाला त्याच्या अंगाला खेटायला जायचं. आता मात्र नानांना राग येतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, ओ जयच्या आई तुम्हाला जे काय बोलायचं आहे ना ते नीट शब्दात बोला, शब्द नीट वापरा. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, शब्द नीट वापरा म्हणजे अहो ही जर कानाखाली आधी मारली असती ना तर आज तुमच्यावरती मानाखाली घालायची वेळ आलीच नसती. तुमच्या मुलीने बघा गावभर कसे धंदे उधळलेत, गुंडाबरोबर मैत्री काय करते, गुंडावर विश्वास काय ठेवते, त्याच्याशी बोलते काय, तुम्हाला हे सगळं पटतं का? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला सांगतो, तुम्हाला बोलायचं आहे ना तर नीट शब्द वापरून बोला, मी माझ्या मुलीबद्दल आता एक शब्दही ऐकून घेऊ शकत नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी आता नानांना शांत करते आणि म्हणू लागते, नाना शांत व्हा बघू, हे बघा आपण शांततेत बोलूया ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा आता सध्या आपल्याला जय आणि जीजीचा विचार करावा लागेल, हे सगळं नंतर बघूया आपण. तेव्हा लगेच आता इथे शशिकला म्हणू लागते, हो हो जयची आई तुम्ही शांत व्हा बघू, तुमच्या जीवाची घालमेल समजते हो आम्हाला. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, कशी शांत होऊ सांगा ना, आज माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये आणि ते फक्त हिच्यामुळे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघितलं मंजिरी, अगं बघ बघ तुझ्यामुळे आमचं घर तर पार उद्ध्वस्त झालंच होतं, तुझ्यामुळे ना आमच्या माना कापल्या गेल्यात, पण आता आता तू घोरपडे घराणंही त्यांचंही नाव बदनाम करते, बघ ना तुझ्यामुळे काय झालंय, जरा यांचा विचार कर, यांच्याकडे बघ जरा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू मी काय केलंय, मी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, अगं आजपर्यंत आपल्या दहा पिढ्यातसुद्धा कुणाच्या लग्नात बैल आला नव्हता आणि असा बैलाने धिंगाणा केला नव्हता, पण हे सगळं कधी झालं तुझ्या लग्नात, कारण तुझी त्या रायाला फूस होती ना, तुझा तो मित्र होता म्हणून त्याने हे सगळं केलं ना, हो की नाही? म्हणून तर तुझी जीजी हे घर सोडून गेली ना, तिला तुझं तोंडही बघायचं नाहीये मंजिरी. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, खरं तर ना आम्ही ते थाटामाटात आमच्या मुलाचं लग्न लावण्यासाठी आलो होतो, पण आम्हाला काय माहिती होतं ही मुलगी अशी म्हणून गाव गुंडाबरोबर हिंडते काय, त्याच्याशी मैत्री काय करते. खरं तर ना तू हे सगळं मुद्दामून केलंय माझ्या जयला त्रास होण्यासाठी ना. तेव्हा लगेच जयचे बाबा म्हणू लागतात, हो तुमच्या मुलीने ना मुद्दामून आमच्या मुलाला त्रास दिलाय. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघा तुम्ही उगाच आमच्या मुलीला मंजिरीला काही नाव ठेवू नका, आम्हाला माहिती आहे तुमच्या मनाची घालमेल आम्ही समजू शकतो, कारण मुलगा असो किंवा मुलगी पण आईबाबांना त्यांना त्रासात नाही बघता येत, त्यांना जराही काही झालं तरी त्याचा जास्त त्रास आईबाबांना होतो आणि तुमची घालमेल मी समजू शकतो, कारण मी पण एका मुलीचा बाप आहे आणि जे काही सगळं घडलं आहे ना त्याचा मलाही तेवढाच त्रास होतोय, त्यामुळे मी मंजिरीच्या वतीने माफी मागतो, तिचं चुकलं असेल ना तर तिला माफ करा. असे म्हणून नाना आता जयच्या आईबाबांसमोर हात जोडू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो तुम्ही का हात जोडताय, तुम्ही हात जोडण्याची काही गरज नाही, हवं तर जयच्या आईबाबांची मी माफी मागते. असे म्हणून मंजिरी हात जोडते आणि म्हणू लागते, माझं जर चुकलं असेल तर मला खरंच माफ करा. तेव्हा लगेच आता जयची आई म्हणू लागते, तुझं काय चुकलंय तुला बघायचं आहे का, चल तुला दाखवतेच, माझ्या मुलाची काय अवस्था झाली ना तुला दाखवतेच. असे म्हणून जयची आई लगेच मंजिरीचा हात पकडते आणि तिला ओढतच तिथनं घेऊन जाते. आता मात्र शशिकला मनाशीच म्हणू लागते, जा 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 त्या मंजिरीला इथनं घेऊन जा आणि दाखवा त्या जयची काय अवस्था झाली ते. असे म्हणून शशिकला आता त्यांच्या पाठोपाठ हॉस्पिटलमध्ये निघालेली असते. तर इकडे जयच्या आईने मंजिरीला हॉस्पिटलमध्ये ओढत आणलेलं असतं. जय इथे कॉटवरती झोपलेला असतो. आता त्याच्या हाताला पायाला प्लॅस्टर केलेलं असतं, बऱ्याच ठिकाणी पट्ट्याही लावलेल्या असतात. आता ही त्याची अवस्था बघताच लगेच शशिकला जोरजोरात ओरडू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे जावई बापू तुमची काय अवस्था झाली, अगं बघ बघ मंजिरी, ही वेळ तुझ्यामुळे आली जयवरती, बघ त्या रायाच्या नादी लागून बघ तुझ्यामुळे जयला किती त्रास होतो. अगं काय चूक होती त्याची, फक्त तुझ्यावरती प्रेम केलं ना त्याने, तुझ्याशी लग्न करत होता आणि या सगळ्याची त्याला एवढी शिक्षा दिली तू, हे सगळं तू त्या रायाला मिळून केलंय मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं काकू काय बोलते तू, मी असं का करेल. तेव्हा जयचे आई बाबा म्हणू लागतात, हो हे सगळं तुझ्यामुळेच झालंय, आज माझा मुलगा असा बेडवरती फक्त तुझ्यामुळे पडलाय बरं का. तेव्हा लगेच आता शशिकला मंजिरीची मान पकडते आणि लगेच जयच्या आईबाबांच्या पायाशी आणते आणि म्हणू लागते, माफी माग त्यांची पटकन, अगं ए पोरी तुझ्यामुळे हे सगळं झालंय, माफी मागा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू अगं माझी मान मोडेल, काय चालू आहे तुझं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना मोडू दे मग मान, तुझ्यामुळे इथे आमच्या माना कापल्या गेल्यात, त्याचं काय, पटकन माफी माग. तेव्हा लगेच मंजिरी आता शशिकलाचा हात झडकावते आणि म्हणू लागते, काकू मी माफी मागायला तयार आहे, पण तू जबरदस्ती का करते, अगं अशी जबरदस्ती केली तर माफी मागणारं माणूस नाही म्हणेल माफी मागायला. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, बघा बघा अजून पण हिच्या अंगात किती गुरमी, अजून चुरू चुरू बोलते. असे म्हणून जयची आई लगेच मंजिरीचा हात पकडते आणि तिथनं घेऊन चाललेली असते. त्याच वेळेस जय मात्र हळूच डोळे उघडून बघत असतो. तर इकडे आता ललिता धावत असते, कारण तिच्या पाठी आता इथे जयचे गुंड लागलेले असतात. जयचे गुंड आता तिला मारणार, तेच लगेच आता ललिता म्हणू लागते, मला जाऊ द्या, मला सोडा, मला मारू नका. तेवढ्यात लगेच राया येतो आणि त्या गुंडाची काठी पकडतो आणि म्हणू लागतो, मारायची खूप हौस आहे ना, आता बघ मी कसा मारतो ते. असे म्हणून राया आता त्या सगळ्या गुंडांना मारू लागतो. डिपिकल आणि डंकी रायाला मदत करू लागतात. आता तिघांनी मिळून त्या गुंडांना पळून लावलेलं असतं. तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, राया भाऊ खरंच thank you दादा, खरंच तुझ्यामुळे वाचले मी आज, आज माझा जीव वाचलाय. तेव्हा लगेच राया आता हातातील लाकूड जोरात खाली आदळतो आणि म्हणू लागतो, कसलं आलंय thank you, अगं तू त्या घोरपडेची बायको असूनही त्याच्या बाजूने खोटं बोलली, अगं तू सगळ्यांना खरं सांगूनही का पलटली तू. तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, हे बघ राया दादा, मला सगळं खरंच सांगायचं होतं, कारण त्या घोरपडेने मला खूप त्रास दिलाय रे, पण माझ्यासमोर माझ्या बाबांना त्यांनी किडनॅप केलं, त्यांना बंदूक लावली होती, त्यामुळे मी सगळं खरं नाही सांगू शकले, मला पलटी मारावी लागली राया दादा. राया मात्र ललिताकडेच बघू लागतो. तर इकडे जयच्या आईने मंजिरीला ओढत ओढत गावातनं इकडे सगळ्या लोकांसमोर आणलेलं असतं आणि मंजिरी आता लगेच जयच्या आईला म्हणू लागते, काय करताय तुम्ही, कुठे घेऊन चाललाय मला असं ओढत ओढत, थांबा, असं काय करताय. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, खरं तर ना तू हे सगळं त्या गुंडाला फितून माझ्या मुलाला शिक्षा होण्यासाठी केले ना, पण आता मी तुला सोडणार नाही, तुला ही शिक्षा झालीच पाहिजे. सगळे आजूबाजूचे लोक आता मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय करताय तुम्ही. तेव्हा जयची आई म्हणू लागते, हो माझ्या मुलाने तुझ्यावरती प्रेम केलं, पण तू काय केलं, तू फक्त त्याला त्रास दिलाय, पण आता बासा, आता सगळ्या गावासमोर तुझं खरं यायलाच हवं, तू त्या गुंडाला सामील आहे ना, तुझा यार आहे ना तो. मंजिरी मात्र गप्प बसून जयच्या आईकडे बघत असते. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, आता बास, आता खूप झालं, आता मी काहीही सहन करून घेणार नाही, मी माझ्या मुलाला आणखीन त्रासात नाही बघू शकत, त्यामुळे मंजिरी तुला शिक्षा व्हायलाच हवी. असे म्हणणार तेवढ्यात लगेच जय आता तिथे येतो आणि म्हणू लागतो, थांब आई, काय करतेस तू. आता लगेच सर्वजण इथे जयकडे बघू लागतात. जय मात्र लंगडत येण्याचं नाटक करू लागतो. जयला जणू खूपच त्रास होतोय. तेव्हा नाना सर्वजण तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आई तू असं काही करू शकत नाही, मंजिरीची या सगळ्यात काही चूक नाहीये आणि तिला त्रास होईल असं काही करायचं नाही, कारण माझं मंजिरीचं लग्न जरी अजून झालं नसलं ना तरी ती तुझी होणारी सून आहे, माझी होणारी अर्धांगिनी ती, त्यामुळे मी तिला त्रासात नाही बघू शकत. मंजिरी मात्र इथे जयकडे बघू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, हो माझी होणारी बायको आहे मंजिरी, त्यामुळे तिला त्रास झालेला मला चालणार नाही आई, त्यामुळे जर कोणी तिला त्रास दिला ना त्याला मी जिवंत सोडणार नाही. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, अरे पण गाववाले काय काय बोलतात त्या मुलीविषयी, तू जरा विचार कर ना, अरे कुणाकुणाची तोंड बंद करणार आहोत आपण. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मला कुणा पर्वा नाही, कोणी काहीही बोलू दे, पण मंजिरीला त्रास होता कामा नये आणि जर तिला कोणी त्रास दिला तर त्याला मी मारून टाकेल, जिवंत सोडणार नाही. सर्वजण आता जयकडे बघू लागतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो मंजिरी, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, त्यामुळे मी तुला काही होऊ देणार नाही, मी तुला दुःखात नाही बघू शकत. तेव्हा लगेच आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, किती खोटं बोलतोय घोरपडे तू, अरे तू किती नीच माणूस आहे ना हे मी चांगलंच ओळखलंय आणि तुझ्या या खोट्या मुखवट्यामागे क खरा चेहरा कसा आहे ना हे मला सगळं काही कळलंय बरं का जय. त्यामुळे लवकरात लवकर राया तुझा हा सगळ्यांसमोर चेहरा नक्की आणणार आणि तोपर्यंत तुझं हे नाटक मला सहन करावं लागणार आहे, असे म्हणून आता रागानेच मंजिरी इथे जयकडे बघत असते. तेव्हा लगेच आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जय आता हॉस्पिटलमध्ये असतो. तेव्हा मंजिरी त्याच्याकडे जाते. त्याच वेळी जय आता त्याला खूपच लागलंय असं नाटक करत असतो. तेव्हा मंजिरी लगेच जयला म्हणू लागते, जय का करतो हे सगळं तू? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचंय मंजिरी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे जय बास ना, माझं तुझ्यावरती प्रेम नाहीये, अजून का लांबवतोय तू, का सारखं सारखं तेच म्हणतोय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, माझं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे, तो राया काहीही सांगू दे, तू त्याच्यावरती विश्वास ठेवते हे मात्र चुकीचं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय तुझ्या या खोट्या चेहऱ्यामागे ना खरा चेहरा कसा आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे आणि तू मला कितीही वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की राया जे सांगतोय ते खोटं आहे, पण मी यावर विश्वास ठेवणार नाही, कारण रायावरती माझा पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळेच मला खात्री राया जे काही सांगतोय ना ते अगदी खरं आहे. आता मात्र मंजिरीसमोर घोरपडेचं हे सगळं लागल्याचं नाटक उघड पडलेलं असतं. तर मंजिरी इकडे आता रायाकडे येते. तेव्हा राया आणि मंजिरी दोघेही विठुरायाचं दर्शन घेतात आणि विठुरायाचा